आपण पाहत आहात ऍक्शन महाराष्ट्र न्यूज विधानसभेचा लोकप्रती झाल्यानंतर मी सातत्यानं अंबली पदार्थ असेल पप संस्कृती असेल ती पुणे शहरातून हद्दपार करायची मागणी केली होती आणि करत असताना ससूनचं प्रकरण आपण बघितलं असेल त्याच्यामध्ये आज उद्या आज उद्या करत आजही डॉक्टर संजीव ठाकूरांना अटक केलेलं आहे हे सरकार गुन्हेगारांच्या पाठीशी आहे हे चित्र आज आपल्याला दिसतंय दोन दिवसापूर्वी पुण्यामध्ये ज्या दोन इंजिनियर मुलांची अपघात बांधला ती हत्या झाली आणि हत्या झाल्यानंतर पोलीस अधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने याचा तपास केला ह्या तपासामध्ये अनेक त्रुटी ठेवल्या ह्या प्रकरणामध्ये दोन दोन एफ आय फाडल्या गेल्या आणि अशा वेळेला पुणेकर रस्त्यावर आल्यानंतर माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना इथं यावं लागलं आणि त्याच्यामध्ये दुस दुसऱ्या वेळेला गृहमंत्र्यांना ला यावं लागलं आणि त्यांनी एफ आरमध्ये बदल करून त्या लोकांवर एक पुणेकरांची समजूत चालण्यासाठी त्यांनी दुसरी एफ आर दाखल केली पण ह्याच्यामध्ये माझी ही मागणी आहे की तपास अधिकाऱ्यावर पहिला गुन्हा दाखल यांनी केला पाहिजे आणि यांनी गुन्हा दाखल नाही केला तर रोज मी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी पुण्यांमध्ये जाऊन वेगळ्या वेगळ्या स्पॉटवर जाऊन ही माझी रोज आंदोलन चालू राहणार आहे आज मी या ठिकाणी अर्धा पाऊन तास बसणार आहे जास्त बसणार नाही ह्यांना यांना जे काय सांगायचं ते मी तुमच्या माध्यमातून सांगणार आहे माझं आता पत्र व्यवहार होईल पण ह्याच्यामध्ये करोड रुपयाचा व्यवहार एका रात्रीत होतो एक बिल्डरचा बोरगा पिझ्झा पार्टी करतो आणि लाल कार्पेट टाकून हा मुलगा घरीसुद्धा जातो त्याच्या पालक पुलीस स्टेशनमध्ये मालकासारखे वावरते ते फुटे सी सी त्या ठिकाणी आहेत म्हणजे त्यांना कुठलीही गम नव्हता जी मुलं मृत्यु मृत्युमुखी पडली त्यांचा शव ससूनच्या डेड हाऊसमध्ये आहे आणि त्यांना अजून पंचनाम्यासाठी बी पुढील आले नव्हते त्याच्या अगोदर आरोपी घरी होता म्हणजे पुणे शहराला लागणारा ला का ह्या काय गोष्टीचा काळिंबा आहे पुणे विद्येचं माहेरघर आहे आणि विद्येच्या गाय माहेरघरामध्ये अनेक लाखो विद्यार्थी आज पुण्यामध्ये येतात देशातल्या येतात परदेशातल्या येतात आणि पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं की आपला मुलगा पुण्यामध्ये शिकायला गेला तो सुरक्षित आहे का आणि मग सुरक्षित नसेल तर मग पुण्याच्या विद्येच्या माहेरगाला हा तडा लागण्याचं काम पोलीस खात्याच्या माध्यमातून पाकिट संस्कृतीच्या माध्यमातून आज जे पब चालतात हे पब तर पहिले बेकायदेशीर आहेतजची लोक तिकडे जात नाहीत महानगरपालिकेची लोकं जात नाहीत मग पोलीस अधिकारी पोलीस कमिशनर त्याची नियमावली करताना काही बघतात का नाही आणि बघत नसेल त्याच्यामध्ये प्रचंडप्रमाणे पैसा कमिशन ऑफिसपर्यंत पोचतो हे माझं मत आहे आणि ते मत खरं आहे आणि हे असताना आमची एक दोन मागण्या आहेत की हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर घ्यावं एक, एक आणि दुसरी गोष्ट की ह्या तपासामध्ये जे पोलीस अधिकारी आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना चौकशी करतो पुण्याच्या पोलीस आयुक्तांची बदलीची मागणी तुम्ही केलेली आहे आम्ही देश कुमार पुण्याला नको असंही तुम्ही म्हणायला बोलतात त्यावर मी आयुक्तांवर पण पैसे घेतले त्याच्यामध्ये काय माहिती त्याची पोलीस अधिकाऱ्यांनी पैसे घेतल्याशिवाय हे प्रकरण हाताळलं नाही ही जे अगरवाल परिवार आहे हा कायम पैशांनी खरेदी करून अनेक गुन्हे पुणे शहरामध्ये पचवण्याचं काम केले हाही गुन्हा पचवला होता पण जागृत पुणेकर असल्यामुळं हा प्रकार उघडकीस आल्यानंतर पोलिसांची धावपळ झाली गृह खात्याची धावपळ झाली म्हणजे पैशाच्या पाकिटाचं वजन इतकं प्रचंड आहे पोलीस खात्यावर आणि त्याच्यामुळं कमिशनरांनी खऱ्या अर्थाने त्याच दिवशी जर त्यांचं काही नसतं तर त्यांनी त्या पोलीस तपास अधिकाऱ्याला गुन्हा दाखल करायला पाहिजे कारण ते कायद्याच्या दृष्टीने ख त्यांनी केलेला तपास चुकीचा होता आणि हे जर त्यांच्या लक्षात आलं तर दुसऱ्या दिवशी व्यापार करायला लागतील तर ते डिफॉल्टर हे त्यांच्या लक्षात आलं होतं मग डिफॉल्टर तपास अधिकारी होतात तर त्याला ज्यांनी ज्यांनी संरक्षण दिलं ह्या व्यवहारात ज्यांनी ज्यांनी मदत केली हे जे अनेक फुटेज आता आपल्याला हळूहळू लोकं आणून देत आहेत आणि त्याच्यामध्ये पोलीस अधिकाऱ्यांनी कुठल्या हॉटेलमध्ये डील डील के, केलं कोणावर फोन केले ह्या सगळ्या गोष्टीचा तपास झाला पाहिजे आणि ह्या तपासामध्ये पप संस्कृतीला जे जे लोक मदत करतात जे जे बिल्डर लोक दिवसा हत्या करून अनेक प्रकारे त्या बिल्डर बिल्डरांची काल तर मला असं समजलं की इथं आपल्या व वार्ताच्या अंगावर जाऊन गेला त्याचा माईक बीक वाढला तो मग इतकी त्यांची ताकद आहे की त्यांना असं वाटतं की पैशा पुढं आम्ही या पुणे शहरातल्या सगळ्यांना विकत घेऊ शकतो आणि ही चीड माझी ना अख्ख्या पुणेकरांची चीड आहे आणि ही चीड ही पब संस्कृती पण बंद पडत नाही त्या पबला ज्या पद्धतीनं पोलीस खात्याकडून संरक्षण दिलं जातं अनेक पोलीस अधिकारी याच्यामध्ये भागीदार आहेत पार्टनर आहेत आणि हे सगळे पोलीस अधिकारी हे पब चालवतात आणि यांना प्रचंड पैसा मिळतो याचा तपास झाला पाहिजे आणि ह्या प्रकरणामध्ये कमिशनरांनी कमिशनरची गृहमंत्र्यांनी या ठिकाणी बदली करावी ज्या येरोडा पोलीस ठाण्यामध्ये कथितपणे आरोपीला ट्रीटमेंट करता आहात त्या पोलिस ठाण्यातील अधिकाऱ्याची चौकशीमधून काय अपेक्षा व्यक्त करत बघा संजीव ठाकूरांची चौकशी अजून चालू आहे आणि याच्यामध्ये त्यांना अटक झाली नाही ह्याच्यामध्ये तेच होणार आहे तर पहिला गुन्हा दाखल करा नंतर चौकशी करा पहिला गुन्हा दाखल करा नंतर चौकशी करा हे आमचं मत आहे आणि हा खटला ट्रॅकवर घेऊन हा त्या जी दोन मुलं मृत्यूमुखी पडले त्यांना न्याय मिळावा नियमानुसार सत्य बातमीसाठी बघत राहा ॲक्शन महाराष्ट्र न्यूज